नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. आज खऱ्या अर्थाने एका राजकीय निर्णयावरती चर्चा करण्यासाठी आपण आपल्या समोर आलेलो आहोत. गेली काही दिवस लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय वर्तुळामध्ये कुठेतरी शांतता असताना दोन दिवसांपूर्वी मनसेच्या एका मेळाव्यानंतर पुन्हा एकदा राजकीय वर्तुळामध्ये कुठेतरी चर्चेला उधाण आलेलं आहे. हे चर्चेला उधाण येण्याचं कारण असं की राज ठाकरेंनी पुन्हा एकदा स्वबळाचा नारा देणं. खरं तर राज ठाकरेंनी हा नारा याही अगोदर अनेकदा वेगवेगळ्या निवडणुकींच्या पातळीवरती दिलेला असताना यावेळी मात्र हा नारा कुठेतरी चर्चेला ठरलेला आहे. आपण ही चर्चा संपूर्ण सविस्तरपणे करणार आहोत. मात्र या चर्चेकडे जात असताना या चर्चेची नेमकी पार्श्वभूमी काय ही आपण समजून घेऊया. राज ठाकरेंनी मनसे या पक्षाची स्थापना केल्यानंतर दोन हजार नऊ नंतरचा अगदी आता दोन हजार चोवीस पर्यंतचा प्रवास जर पाहिला तर या प्रवासामध्ये कुठेतरी मनसे या पक्षाला उतरती कळा लागलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मात्र तरीसुद्धा हा आपण मनसे किंवा राज ठाकरेंची लोकप्रियता कुठे कमी झालेली नाही असं सुद्धा चित्र पाहतो. मात्र या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आत्ता येणाऱ्या आगामी काळातल्या विधानसभेमध्ये मनसेचं स्थान नेमकं कुठे असेल याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया आपण पहिल्या मुद्द्यापासून. ज्यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये मनसेने निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आणि महायुतीला बिनशर्तपणे पाठिंबा देण्याचा ज्यावेळी निर्णय घेतला त्यावेळी आपण पाहिलं असेल की राज ठाकरेंनी घेतलेल्या सभांमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की आम्ही जरी महायुतीमध्ये असलो किंवा महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करत असलो तरीही त्यांच्या मिश्किल भाषेमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की आम्हाला कुठेही आतून फेविकॉल लागलेला नाही, जेणेकरून आम्ही कुठेही आतल्या बाजूने त्यांच्याशी एकरूप किंवा चिकटलो गेलेलो नाही, तसं त्यांनी मिश्किलपणे म्हटलं होतं. कुठेतरी त्याची प्रचिती आपल्याला या त्यांच्या वक्तव्यावर आलेली दिसते असं आपण म्हणावं लागेल. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर ज्यावेळी त्यांनी पुन्हा एकदा विधान परिषदेच्या निवडणुकीची तयारी केली आणि एक वेगळं वेगळी भूमिका ज्यावेळी घेतली त्यावेळी सुद्धा सगळ्यांना असं वाटलं की राज ठाकरे महायुतीतून बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी वेगळा मार्ग स्वीकारलाय. मात्र पुन्हा एकदा त्या सगळ्या वातावरणामध्ये देवेंद्र फडणवीस ज्यावेळी राज ठाकरेंना भेटले आणि त्यांची समजूत काढली त्यावेळी सुद्धा राज ठाकरेंनी आपली भूमिका बदलली आणि पुन्हा एकदा महायुतीच्या त्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आता मात्र जरी स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला असला, जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभे करणार असं जरी त्यांनी जाहीर केलं असलं तरी मात्र अजूनही विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेला जवळपास एक ते दीड महिना माझ्या मते बाकी आहे. त्याच्यानंतरची पुढची सगळी प्रक्रिया पुढे होईल. मात्र या एक ते दीड महिन्यामध्ये नेमकं काय चित्र घडेल हे पाहणं औत्सुक्याचंच राहील. खरं तर महायुतीच्या नेत्यांचं आपापसातलंच वाद आणि आपापसातल्याच गोष्टी इतक्या क्लिष्ट पद्धतीने पुढे येत होत्या. भारतीय जनता पक्ष आपल्या पद्धतीने जागा मागत होता, शिंदेंची शिवसेना आपल्या पद्धतीने जागा मागत होती, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट असतील यांची एक वेगळी भूमिका या सगळ्यामध्ये होती आणि या सगळ्यामध्ये कुठेही मनसेचं अस्तित्व मात्र महायुतीमध्ये दिसत नव्हतं. मात्र या निर्णयानंतर पुन्हा एकदा राज ठाकरेंनी या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या व्यक्तींना, नेत्यांना आपल्याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रवृत्त केलंय असं म्हणावं लागेल. त्यामुळे कुठेतरी पुढच्या काळामध्ये जरी हा निर्णय जाहीर झाल्यानंतर मनसेच्या गोटामध्ये एक आनंदाचं वातावरण आणि कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि उल्हास उल्हासाचं वातावरण असलं तरी सुद्धा असं आपण म्हणू शकतो की हे उल्हासाचं वातावरण किती काळ टिकेल माहीत नाही. कारण की गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून राज ठाकरेंची सततची भूमिका बदलण्याचा जो त्यांचा पायंडा पडत चाललेला आहे, कदाचित ही भूमिका सुद्धा जर समजा उद्या शिंदे गटाचे, शिवसेनेचे काही नेते राज ठाकरेंना येऊन भेटले किंवा भारतीय जनता पक्षाचे फडणवीस किंवा इतर नेते जर राज ठाकरेंना येऊन भेटले तर मात्र राज ठाकरे पुन्हा एकदा आपली भूमिका बदलतील का हा प्रश्न आहे. खरं तर हा आगामी येणारा काळ ठरवेल. मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर मनसे स्वबळावरती लढली किंवा स्वतःच्या पद्धतीने जर कोणत्याही महायुतीत किंवा महाविकास आघाडीत कुठेही न अडकता जर स्वतःच्या हिमतीवरती लढण्याचा प्रयत्न केला तर कदाचित त्यांचे काही आमदार निवडून येतीलही. परंतु मात्र याचा यांचा फटका किंवा याचं नुकसान नेमकं महायुतीला होईल, शिंदे गटाला होईल, भारतीय जनता पक्षाला होईल माहीत नाही. मात्र हा फटका लक्षात घेता महायुतीतले काही नेते आगामी काळामध्ये मनसेला किंवा राज ठाकरेंना भेटण्याचा प्रयत्न करतील याबाबत शंका नाही. राज ठाकरेंनी अजून एक गोष्ट या सगळ्या बाबतीत क्लिअर केली होती किंवा स्पष्ट केली होती की या सगळ्यामध्ये आम्ही चाचपणी करणार आहोत. आमच्या पक्षाचे काही नेते महाराष्ट्रभर फिरून प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा एक आढावा घेतील आणि त्यानंतर आमचा निर्णय होईल. त्याचप्रमाणे स्वतः महाराष्ट्रभर एक वेगळा दौरा करून त्या अनुषंगाने काही निर्णय घेतले जातील. त्यामुळे आता हा घेतलेला निर्णय जरी सर्व मनसेमध्ये किंवा सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचा ठरला तरी मात्र आगामी काळामध्ये हा निर्णय शेवटपर्यंत टिकेल याबाबत मात्र शंका उपस्थित केले जात आहेत. काही पत्रकार मित्रांकडून कळलेल्या बातम्यांनुसार किंवा पत्रकार मित्रांकडून ज्यावेळी आम्ही चर्चा केली त्यानुसार या चर्चेअंती असा निष्कर्ष आपण काढू शकतो की राज ठाकरेंनी जरी आज हा निर्णय जाहीर केला असला तरी मात्र महायुतीच्या हस्तक्षेपानंतर किंवा महायुतीच्या नेत्यांच्या भेटीगाठी या पुढील काळामध्ये जर झाल्या तर मात्र मनसेचा निर्णय काहीसा बदलू शकतो आणि या बदलामुळे मनसेने जो निर्धार निर्धार केलेला आहे की आमचे नेते किंवा आमचे आमदार आमचे पक्षातली काही मंडळी सत्तेत बसतील, त्या सत्तेच्या चाव्या कुठेतरी या पुढच्या एक महिन्यामध्ये मनसेला सापडतील. त्या किल्ल्या सापडल्यानंतर मनसे खऱ्या अर्थाने सत्तेत जाईल अशा आपण त्यांना शुभेच्छाही देऊया. राज ठाकरेंनी घेतलेला निर्णय जरीही आत्ता तरी आपल्याला योग्य वाटत असला तरी मात्र ह्या निर्णयाचं नेमकं पुढे काय होईल हे पुढचा काय ठरवेल. मात्र मनसेने आणि मनसेच्या राज ठाकरेंनी घेतलेल्या निर्णयाला आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया. पुढील काळामध्ये नेमकं काय घडतंय आणि काय घडामोडी घडतायत याच्यावरती आम्ही सुद्धा लक्ष ठेवणार आहोत आणि या सर्व घडामोडी आपल्यासमोर व्यवस्थित आणि सविस्तरपणे पोहोचवण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मात्र अधिक बातम्यांसाठी आपण पाहत राहा चोवीस Taas Mahanagar.